श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा काही मिनिटाचा चमत्कारिक संदेश आहे जो तुझे जीवन परिपूर्णपणे बदलून टाकू शकतो. जर तू याला पुढील काही मिनिटे ऐकलेस तर तुझ्या जीवनात ते परिवर्तन, ते शुभ तू आकर्षित करशील. या व्हिडिओला न टाळता पूर्ण ऐक. परमेश्वराची कृपा म्हणून हा संदेश तुला प्राप्त झाला आहे, त्यामुळे याला न टाळता पूर्ण ऐकून घेणाऱ्याला देवाचे आशीर्वाद निरंतर प्राप्त होतील. त्याच्या मनातील शंका दूर होतील आणि त्यासाठी असे मार्ग उघडू लागतील ज्यावर चालताना त्याला सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास ठेवणारे, परमेश्वराच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवणारे जर तुम्ही आहात तर होय म्हणून टाईप करा. मला परमेश्वराची शक्ती हवी आहे असे टाईप करा. तुम्ही सहन केलेले आव्हानात्मक काळ, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री जवळ येत आहेत. मी उज्ज्वल भविष्य घडवून आणण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही हताश होऊ नका बाळा. जे दुःख तुला त्रास देत आहे ते काही क्षणात संपणार आहे. विश्वास ठेवून किमान पुढील पाच मिनिटे हा संदेश ऐकून घ्या. या संदेशातून तुम्हाला जो काही असा संदेश प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून देवाची प्रार्थना मनोभावे करत आहात. तुमची संकटे निवारल्या जातील, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. माझ्या प्रिय मुला, तुमचे आरोग्य, आर्थिक आणि वैयक्तिक नातेसंबंध बरे होण्याच्या आणि सुधारण्याच्या वेळेसाठी स्वतःला तयार करा. मी तुमच्या जीवनात अद्भुत बदल घडवून आणल्यामुळे तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला आणि त्याचे पालन केले तर तुम्ही तेही प्राप्त कराल जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे.
देव तुमच्या कुटुंबातील सदस्याचे जीवन सुधारेल. जर तुम्ही विश्वासाने हा संदेश ऐकत आहात तर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या, कारण जीवन परिवर्तन करणारे काही संकेत मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. स्वतःला जपणे सुरू करा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा तुम्ही एकटे नसून मी सतत तुमच्या सोबत आहे. देव म्हणतात, स्वतःला विसरून काहीही करू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू पुढे जावा म्हणून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. कुठलाही चुकीचा मार्ग तुम्हाला त्या दिशेने नेऊ शकत नाही, कारण जिथपर्यंत देव तुमच्या सोबत आहे तेव्हा तुम्ही तुमची पाऊले चुकीच्या मार्गावर नेऊ शकणार नाही. स्वामी म्हणतात, जेव्हा तुला असे वाटते की देवाशिवाय माझ्या आयुष्यात कुणीही नाही जो मला मदत करेल, जो माझा हात धरून मला त्या जागी नेईल जिथे मला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती होईल. होय, तुझा देवच आहे जो तुझा हात धरून तुला त्या जागी घेऊन जाईल. बाळा, विश्वासाने पुढील कार्य सुरू ठेव, कारण तू जे काही कार्य करशील त्यात तुला मोठ्या यशाची हमी देणारा माझा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार आणि ती अद्भुत लीला तू आकर्षित करशील. बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्ही तुमच्या नात्यातील तो दुरावा, ते प्रेम आणि खूप काही वेदना वारंवार आठवत आहात. मला सर्व काही माहीत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नात्यापासून दुरावा मिळाला आहे, आता त्या नात्यातून तुम्हाला तेही प्राप्त होईल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. देव म्हणतात, बाळा, घाबरून जाऊ नको. प्रश्नांनी खूप काही असे मनात शंका निर्माण करू नकोस, कारण तुझा देव सतत तुला मदत करायला इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली ती प्रत्येक शंका दूर करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. जेव्हा तू रडतोस तेव्हा देव तुझे अश्रू पुसतात. जेव्हा तुला भीती वाटते तेव्हा देव तुला प्रेमाने, आनंदाने जवळ घेतो.
कारण तुझी भीती दूर व्हावी, तुझ्या मनातील ते कलह क्लेश दूर व्हावे यासाठी तुला देव जवळ करतो आणि त्या क्षणाला तुला माझे कितीही संकेत प्राप्त होतात. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. भिवू नकोस, माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. मी सतत तुला सहाय्य देईल. जेव्हा तुमचे हृदय तुटलेले असते आणि तुम्हाला खूप काही एकटे वाटते, त्या क्षणाला देखील मी तुम्हाला मदत करतो आणि तुम्हाला त्या कठीण काळातूनही बाहेर काढण्याचे सामर्थ्य तुम्हाला प्रदान करतो. पुढील काही क्षणात देव माझ्या सोबत आहे असे टाईप करा. देवाची आज्ञा मानून तुम्ही हा संदेश ऐकत आहात तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत ऐका. तुमच्या कुटुंबावर येणारे प्रत्येक संकट टाळले जाईल आणि तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण केल्या जातील. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात याचा अनुभव तुम्ही अगदी या क्षणालाही प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, येणारे चोवीस तास तुझ्यासाठी आनंद आणि आनंदाच्या बातमीसह येणारे आहेत, तेव्हा त्यासाठी सज्ज हो, कारण ती आनंदाची बातमी तुझ्या जीवनात येताच तुझ्या जीवनातून क्लेश, कलह, काही त्रास आपोआप निघून जातील आणि त्या जागी सुंदर कल्पना आणि खूप काही सुख तुला प्राप्त होईल. जर तुझ्या इच्छांमध्ये असे आहे की जे तुला त्वरित हवे आहे, तर काही काळ लगेच तुला ते प्राप्त होईल. जो कोणी स्वामीप्रिय बाळ विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्याच्या आयुष्यात ते सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद तो प्राप्त करेल, तो आकर्षित करेल. स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची अनंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील याचा अनुभवही तुम्हाला प्राप्त होईल. लवकरच तुमच्या जीवनात अशी सुखद बातमी येईल ज्यामुळे तुम्हाला आनंदी आनंद होईल. स्वामींच्या कृपेने तुम्ही सर्व काही प्राप्त कराल ज्या काही तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.